मित्रांनो, औषध भरले पंपात. आता आपण चालली स्प्रे करायला. एक पंप मारलेला आहे आता. नमस्कार मित्रांनो, तर तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण केळीच्या घडांवर स्प्रे घ्यायचा आहे. तर हे औषध घेतलेलं आहे, 1 kg आहे. आता यातलं आपल्याला 500 kg घ्यायचं आहे आणि 500 kg घेऊन 100 लिटर पाण्यात मिक्स करून आपल्याला स्प्रे मारायचा आहे. तर चला बघूया पुढे काय काय करायचे. स्प्रे मारायचं चालू झाले. एक पंप मारलाय, औषध पण कालवले. सकाळी मारायचं होतं पण आता 4 वाजून गेल्या. हे औषध बघू शकता तुम्ही. आपला पंप आणि केळीची बाग स्प्रे चालू आहे. एक पंप झालाय, आता अजून 2-3 पंप मारावे लागतात. तर चला बघू पुढे आपण औषध मारायचं. पंप भरू आता. पंप भरून झाल्यानंतर बाकी परत बघू. मित्रांनो, औषध भरले पंपात. आता आपण चालली स्प्रे करायला. एक पंप मारलेला आहे आता. हवा इथं मार्किंग केली आहे, पानात पान ठेवलं आहे कट करून. ह्या लाईनीत जायचं आपल्याला स्प्रे मारत. तर चला चालू करूया आपण स्प्रे मारायला. अशा प्रकारे आपल्याला स्प्रे पूर्ण केळीच्या बागेवर मारायचा आहे. तर चला नंतर भेटू आपला स्प्रे औषध मारून झाल्यावर. तर मित्रांनो, <clears throat> 2 एकरापैकी 1.5 एकर झाले. आता अर्धा एकर राहिले, ती उद्या सकाळ सकाळ मारायचं. अंधार पडला, काय दिसेना. उद्या सकाळ सकाळ मारायचं आता. आता चला घरी. बघा आपल्या केळीतलं घड दिसते थोडं थोडं अंधारात. हे आपलं केळीचं घड. आता घरी जाऊन हातपाय तोंड धुवायचं, परत झालो निवांत. तर आपण भेटू आता नंतरच्या ब्लॉगमध्ये उद्या. चला, धन्यवाद.